बोला अवनी साहेब, बोला. त्यांचं झाल्यावर देतो.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय असं आहे की लक्षवेधीचा संपूर्ण रोख ऍक्च्युली वाहतूक कोंडी जी निर्माण झालेली आहे त्याच्यावर आहे, परंतु चर्चेचा ओघ हा मात्र कंत्राटदार आणि कंत्राट कशी मिळाली या विषयावर गेला. अध्यक्ष महोदय, आज आज जी परिस्थिती गोखले bridge बंद झाल्यामुळे निर्माण झालेली आहे त्याचा सर्वात जास्ती फटका माझ्या मतदारसंघातल्या परिसरालाही होतोय. माझे दोन अतिशय स्पेसिफिक प्रश्न आहेत. काय झालेलं आहे की हा वाहतूक कोंडी जी निर्माण एक bridge बंद झाल्यामुळे झाली आहे त्याला जरी ट्रॅफिक डायव्हर्ट झाला असेल तरी ती क्षमता नाही आहे इतर एरियाची की या गोखले bridge चा संपूर्ण वाहतुकीचा ताण उचलायला, आणि त्यामुळे मध्यरात्री बारा एक वाजेपर्यंत संपूर्ण VileParle परिसरामध्ये ईस्ट वेस्ट या वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली आहे. दोन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. पहिला की होतं काय, एअरपोर्ट जवळ असल्यामुळे आमच्या भागाच्या ट्रॅफिक पोलीसवर एअरपोर्टच्या ज्या व्ही I P movement आहेत त्याचाही मोठ्या प्रमाणात ताण असतो आणि त्यामुळे एक खूप महत्वाचा व्ही I P आला, विशेष करून जी ट्वेंटीच्या काळामध्ये एवढा ताण होता की मग ह्या वाहतूक कोंडीवर जे स्टाफ अपॉइंट केलेले असतात ते एअरपोर्टच्या दिशेने फिरवले जातात. त्यामुळे जोपर्यंत गोखले bridge चं कामकाज पूर्ण होत नाही तोपर्यंत निर्माण झालेल्या वाहतूक कोंडी सुरळीत आणण्यासाठी एक डेडिकेटेड स्टाफ या परिसरासाठी आपण उपलब्ध करणार का, हा प्रश्न क्रमांक एक. दुसरा अध्यक्ष महोदय, आता सुद्धा रात्री नऊ वाजेपर्यंत ट्रॅफिक पोलीस रस्त्यावर उतरून काम करतोय, परंतु हा एअरपोर्टचा परिसर आहे आणि त्यामुळे एअरपोर्टचा परिसर असल्यामुळे इथं रात्रभर ट्रॅफिक असतो आणि त्यामुळे हे रात्री नऊ वाजेपर्यंत जे वाहतूक पोलीस काम करतायत ते किमान मध्यरात्री बारा किंवा त्याच्या पुढे पहाटे एक दोन वाजेपर्यंत तिकडे का कार्यरत राहणार का, हे दोन प्रश्न या निमित्ताने विचारतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य परागजींनी ज्या दोन्ही मागण्या केलेल्या आहेत त्या सूचना ट्रॅफिक पोलिसांना दिल्या जातील.
शेवटचा प्रश्न.
प्रश्न MUMBAI शहराचा, अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा MUMBAI शहराचा प्रश्न कायम येतो.
सगळ्यांनी मांडली.
आज आपण MUMBAI शहराचे बाकीच्या सगळ्या bridge.